कुपवाड एमआयडीसीमध्ये एका तरुणाचा केवळ दारू पिण्याच्या वादातून खून, खुनातील दोन आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने केले अटक. कुपवाड एमआयडीसीमधील मेनन पिस्टन चौकात एका तरुणाचा धारधार हत्याराने वार करून निर्घृणपणे खून करण्यात आल्याची घटना सोमवारी रात्री 9च्या सुमारास घडली होती. समीर रमजान नदाफ, वय 35, राहणार संत कॉलनी, कुपवाड असे मयत तरुणाचे नाव आहे. मयत समीर हा रेकॉर्डवरील गुन्हेगार होता. मयत समीर नदाफ याला बोलावून घेऊन दारू पिण्याच्या वादातून त्याला सोहेल सलीम काजी, वय 30, राहणार खारेमळा चौक, कुपवाड, सोहेल उर्फ साबीर शरीफ मुकादम, वय 26, राहणार बडेपीर कॉलनी, कुपवाड या दोघांनी छातीवर, पोटावर आणि डोक्याच्या पाठीमागे धारधार शस्त्राने वार करून निर्घृणपणे खून करण्यात आला. संशयित दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी कुपवाडमधील बडेपीर दर्गा परिसरातून सापळा रचून तात्काळ अटक करण्यात आले. घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी आणि रुग्णालयात भेट देऊन पोलीस प्रशासनाला तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने अवघ्या काही तासातच आरोपींना पळून जाण्याची संधी न देता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, सागर लवटे, इम्रान मुल्ला, मच्छिंद्र बर्डे, संदीप गुरव, अमोल ऐदाळे, दर्याप्पा बंडगर, संकेत मगदूम, अतुल माने, आमसिद्ध खोत, रणजित जाधव, अनंत कुडाळकर, उदयसिंह माळी, रोहन घस्ते यांनी केली आहे. सदरची कारवाई सोमवारी रात्री 11 वाजता करण्यात आली असून याबाबतची माहिती मंगळवारी सायंकाळी 4 वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे.